स्वामी समर्थ.
अहो.
श्री स्वामी समर्थ.
अहो, ऐकलत का?
बोल, काय म्हणतेस?
तुमचे VRS चे पैसे आणि माझे पैसे असे 10 लाख रुपये आहेत घरात. तुम्ही ते पोस्टात टाकण्यापेक्षा आपल्या जवळच्या बँकेत टाकले तर 13% व्याज येईल महिन्याला. 13% म्हणजे 13,000 दर महिन्याला.
अगं हे बघ, ते माझ्या आयुष्यभर केलेल्या कष्टाचे पैसे आहेत आणि ती बँक नवीन आहे ग. हा, तिचा आपल्याला काही अनुभव नाही. त्यापेक्षा एक काम करू आपण, आपण ना आपले पैसे पोस्टात टाकू, एकदम सेफ राहतील. अगं उद्या मुलीचं लग्न आहे, हा, आपले पैसे सेफ राहायला पाहिजे.
दर महिन्याला 13,000 रुपये आले तर तुम्हाला काम करायची काय गरज आहे?
तुम्ही बायका ना नुसतं पैसा पैसा करत असतात. तुम्हाला ना त्या पैशाचा आणि व्याजाचा भारी मोह.
तुम्हाला काय कळतंय? मी होते म्हणून सगळं सुरळीत चालू आहे.
हो, मी काही केलंच नाही, सगळं तूच केलंस. तुला ना काय करायचं ते कर. स्वामी समर्था, आता तूच काहीतरी मार्ग काढ रे बाबा याच्यातून.
तुमचे ते मित्र आहेत ना अनिल भाऊजी, त्यांनी सुद्धा VRS चे पैसे त्याच बँकेत टाकले होते. दरमहा 13,000 रुपये मिळतात. मस्त लाईफ एन्जॉय करतायत. नाही तर तुम्ही नुसते स्वामी स्वामी करत बसता. थांबा, मी अनिल भाऊजींना फोन लावते आणि सगळी माहिती घेते.
बोला वहिनी, बोला.
मी काय म्हणते भाऊजी?
बोला ना.
तुम्ही जे VRS चे पैसे त्या बँकेत टाकले होते ना, त्याच बँकेमध्ये आम्हाला सुद्धा पैसे टाकायचे आहेत. आम्ही कधी येऊ?
वहिनी, उद्या तर सुट्टी आहे. एक काम करा, परवा या. अहो, मी एक वर्षापासून महिन्याला 13,000 रुपये व्याज घेतो, 13,000. अहो वहिनी, त्या श्याम्याला किती दिवसापासून सांगतोय, तो ऐकतच नाही हो.
अहो, मी तर किती दिवस झाले ह्यांना सांगते, पण हे ऐकतील तर नवल आहे. ठीक आहे, आम्ही येतो भाऊजी.
या या या.
ठेवते हा. काय म्हणताय ताई? काय? अरे बापरे, कधी झालं हे सगळं? बर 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 बर, आम्ही निघतो लगेच. आजी गेली हा.
काय? कधी?
आत्ताच जाऊबाईंचा फोन आला होता. आपल्याला निघावं लागेल.
हो.
चला.
अरे श्याम, मी तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. माझा मोह मला नडला.
माझे 13 लाख बुडाले.
अरे हे बघ, तू ना स्वतःला सावर आणि नेमकं काय झालं ते मला सांग बरं.
अरे मी ते 13 टक्क्याच्या मोहापायी ते विहाराचे पैसे ज्या बँकेत टाकले ना, ती बँक बुडाली. अरे तुझी स्वामी सेवा तुला कामं आली. तू वाचलास रे श्याम, तू वाचलास. <laughs>
हे बघ अनिल, शांत हो. अरे स्वतःला सावर. हे बघ, स्वामी कुणावरही अन्याय करत नाही. तुला नक्कीच काहीतरी मार्ग काढतील बघ. बघितलंस ना? अगं ज्या बँकेमध्ये तू पैसे टाकायचे म्हणत होतीस ना, त्या बँक फ्रॉड निघाली. त्या अनिलचे सगळे पैसे बुडाले. आपण वाचलो. स्वामींनीच आपल्याला यातून मार्ग दाखवला बघ. खरं तर तो काळ खूप वाईट होता. काय आपली आजी जावी, आपण तिकडे गावाकडे जावं आणि या सगळ्या गडबडीतच ती बँक बंद पडावी. हे जर सगळं घडलं नसतं, आपण जर गावाकडे गेलो नसतो ना, तर आपण सुद्धा त्या बँकेत पैसे टाकले असते आणि आपले सगळे पैसे बुडाले असते. आपली ही अवस्था या अनिलसारखीच झाली असती बघ. पण स्वामींची कृपा झाली आणि आपण या संकटातून वाचलो.
खरोखर स्वामींनाच आपली काळजी. प्रत्येक वेळेला स्वामी तुम्हाला संकटातून वाचवतात आणि मार्गही दाखवतात. आज हे पटलं मला.
खरंच स्वामींनीच आपल्याला मार्ग दाखवला. या स्वामींचे खूप उपकार आहेत आपल्यावर. श्री स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे.